नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत आपल्या गावाकडच्या आणि अतिशय उपयोगी व औषधी वृक्षाबद्दल. तो म्हणजे बहाळा. दिसायला साधं पण गुणांनी भरलेलं. आपल्या पिढ्यानपिढ्या गावात बहाळा झाडाचा उपयोग औषध म्हणून सावलीसाठी आणि जमिनीत ओलावा टिकवण्यासाठी केला जातो. बहाळा झाडाची सालं, पाने आणि फळं तिन्ही गोष्टी शरीरासाठी औषधासारख्या काम करतात. याची साल काढून केलेला काढा पोटदुखी, वातदोष आणि अंगातील सूज कमी करण्यासाठी वापरला जातो. गावाकडच्या वृद्ध लोकांना जर पचन मार लागलं, ॲसिडिटी झाली किंवा पोटात वायू वाढला तर ते बहाळ्याचा काढा घेतात आणि काही मिनिटात देखील त्यांना आराम मिळतो, असे उदाहरणं आहेत. बहाळा झाडाची पानं अतिशय थंड स्वभावाची असल्यामुळे अंगातील जळजळ, त्वचेवरील खाज किंवा लालसरपणा कमी करण्यासाठी पानांचा लेप लावला जातो. याच्या पानांना पाण्यात उकळून खोकला, कफ आणि सर्दी कमी करण्यासाठी देखील वापरतात. इतकंच नाही तर बहाळा झाड जमिनीची सुपीकता वाढवण्यामध्ये एक प्रकारे चांगलं काम करतं. कडक उन्हात सुद्धा हे झाड चांगली सावली धरून ठेवतं आणि मातीतील ओलावा टिकवून ठेवतं. त्यामुळे शेताच्या कडा, वाडीवर किंवा शेताच्या पाणथळ जागी बहाळा लावला तर जमीन अधिक मजबूत राहते, माती जमिनीतील वाहून जात नाही. एक झाड पण उपयोग 100 असं आपण या झाडाविषयी म्हणू शकतो. आजकाल औषधी वनस्पतींची किंमत वाढत्या प्रदूषणामुळे आणखी महत्त्वाची झालेली आहे. अशा वेळी बहाळ्यासारखं झाड असलं तर ते घरासाठी, शेतीसाठी आणि तुमच्या वैयक्तिक आरोग्यासाठी वरदानच आहे. मित्रांनो, अशीच माहितीपूर्ण आणि शेतीशी जोडलेली व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या शेतशिवार चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.